नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षकांनो, टीईटी आणि सीटीटी ह्या दोन्ही एक्झाम दिल्यानंतर पात्रता होण्यासंदर्भात भविष्यामध्ये ह्या दोन्ही एक्झाम समकक्ष असतील का? म्हणजे जसं की टीईटी शिक्षकांना बंधनकारक करण्यात आलेली आहे, महाराष्ट्रामध्ये जेवढे शिक्षक आहेत ह्या शिक्षकांनी टीईटीच दिली पाहिजे की सीटीटी पण चालेल, असाही प्रश्न विचारला जातोय. दुसरा मुद्दा की असे काही उमेदवार आहे की ज्यांना टीईटी द्यायची किंवा टीईटी ऐवजी सीटीटी दिली तर मी शिक्षक होऊ शकतो का? दुसरा मुद्दा, टीईटी देण्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन बी एड किंवा डी एड त्याला म्हणूया आपण, ते कंप्लीट लागतं, पण सीटीटी देताना मात्र तुम्ही अगदी पहिल्या वर्षाला असाल डी एड किंवा बी एडच्या तरी पण देऊ शकतात. सो <clears throat> ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय आणि विशेष म्हणजे तुम्हाला विथ प्रूफ पण सांगतोय. काही नोटिफिकेशन्स आहे, पवित्र पोर्टल जेव्हा टेटचं पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू होती त्यावेळेस त्यांनी दिलेल्या नोटीस काय बुलेटिनच्या, त्या नोटीस पण दाखवतो. आणि एक जी आर आहे दोन हजार एकोणावीसचा शिक्षक पात्रतेसंदर्भातला, तो जी आर पण मी तुम्हाला दाखवतो. सो विथ प्रूफ तुम्हाला सगळं सांगतो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की कमेंटमध्ये पण आम्हाला कळवा आणि तुमच्या इतर मित्रांना ग्रुपला नक्की शेअर करा. सो ह्या प्रश्नांची उत्तरं बघूया आपण, पण बिफोर that तुम्हाला सांगू इच्छितो की टी टी जी <clears throat> C T T आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे आणि त्या संदर्भात इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण अनाऊन्स केली आहे, ज्यामध्ये बघा पेपर वन पेपर टूची परिपूर्ण तयारी होणार आहे. त्यासाठी ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. सो एकदम प्रॉपर मार्गदर्शन होणार आहे. बॅच तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये असेल आणि एक्सप्लेनेशनची जी मीडियम असेल ते मराठी पण असेल, हिंदी पण असेल आणि इंग्लिश पण असणार आहे. सो आपल्या मुलांना, महाराष्ट्राच्या मुलांना हा टच आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. इव्हन दो म्हणजे महाराष्ट्राच्या मुलांना पूर्ण हिंदी आणि पूर्ण इंग्लिश थोडं अवघड अवघड आहे, काही वर्ड्स खरंच अवघड जातात. सो ते थोडेसे कन्सेप्च्युअल एक्सप्लेन करण्यासाठी आपली टीम तुम्हाला मराठीत पण सांगणार आहे. सो एकदा कन्सेप्ट लक्षात आली की तुम्ही हिंदी इंग्लिशचे प्रश्न टॅकल करू शकता आणि तुम्हाला देणारे आम्ही प्रश्न सगळ्या टेस्ट असेल किंवा शिकवण्यासाठी बोर्डवर सुद्धा हिंदी इंग्लिशमध्ये आपण वापर करणार आहोत. सो तुमचा जो प्रश्न असेल की कोणत्या मीडियममधून ही बॅच होणार आहे, तर ही बॅच तुम्हाला हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्ही मीडियममधून असणारे लक्षात घ्या. सो ही सगळी लेक्चर्स या टीमची आपल्या यूट्यूबवर अवेलेबल, एकदा बघून घ्या. सो यामध्ये सगळंच तुम्हाला टेस्ट सिरीज असेल, पी डी एफ नोट्स आहे, मेंटॉरिंग सेशन पण असणार आहे. एक डिसेंबरपासून बॅच चालू होते. जे विद्यार्थी आपले इग्नाइटचे स्टुडंट आहे त्यांना फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे जवळपास ही बॅच आठशे रुपयात मिळते आणि जे अदर विद्यार्थी ज्यांना पहिल्यांदा घ्यायचे असेल त्यांना पंधराशे नव्याण्णव रुपये फी असणार आहे. सो लगेच बॅच जॉईन करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आणि जे आपले विद्यार्थी त्यांनी काय करा, हा जो कोड कोड वापरायचा, जे ओल्ड स्टुडंट आहे त्यांना डायरेक्टली फिफ्टी पर्सेंट ऑफच आहे, त्यांना मिळून जाईल तिथे. ओके, सो जाऊया आपण पुढच्या मुद्द्याकडे. आणि रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे, सेम फीमध्ये तुम्हाला रेकॉर्ड बॅच पण इथे बघता येणार आहे. आता बघा, पहिला प्रश्न आहे की शिक्षकांनी टीईटी किंवा सीटी पात्रता परीक्षा द्यावी का?
नो डाऊट तुम्हाला माहिती आहे की टी ई टी तर तुम्हाला चालणारच आहे, पण सी टी टी बद्दल बऱ्याच मुलांचे प्रश्नचिन्ह आहे. आणि सेम त्याला लागून दुसरा प्रश्न आहे की महाराष्ट्रात शिक्षक होण्यासाठी कोणती पात्रता परीक्षा द्यावी, म्हणजे तोच प्रश्न परत येतो, टी ई टी द्यावी की सी टी टी. मग हे तुम्ही म्हणतात सर की हो चालतंय चालतंय, पण याला प्रूफ काय? सो तुम्हाला प्रूफ पण दाखवतो मी. बघा त्याचा एक परिपत्रक तुम्हाला मी दाखवतोय. पहिलं परिपत्रक इथे बघू शकता तुम्ही. बघा पवित्र पोर्टलचं पवि हे परिपत्रक आहे. एकोणावीस सहा दोन हजार एकोणावीस या दिवशी पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षण पदाकरता उमेदवारांना सूचना देण्यात आली होती. आता ही सूचना काय आहे नेमकी थोडक्यात बघा. ही सगळी सूचना पूर्ण वाचून दाखवत नाही, मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. मुख्य मुद्दा आपला खाली आहे पात्रते संदर्भातला. बघा इथे पात्रते संदर्भातला मुद्दा आहे. जसं की इथे बघू शकता तुम्ही, इथे पात्र संदर्भातला मुद्दा आहे. काय मुद्दा आहे तर बघा, पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवीसाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता. शैक्षणिक तुम्हाला माहिती आहे, तर व्यावसायिक अर्हतेमध्ये तुम्ही जर गेला तर त्यामध्ये बघा त्यांनी सांगितलं एक तर T E T paper one or T E T paper two. मग याला ऑप्शन त्यांनी काय दिला बरं, याला ऑप्शन त्यांनी दिला बघा C T T paper one किंवा C T paper two pass असे विद्यार्थी इथे टेट मार्फत अभियोग्यता चाचणी मार्फत इथे शिक्षक होऊ शकतात. सेम सहावी ते आठवीचा पण तुम्ही मुद्दा बघू शकता. सहावी ते आठवीच्या वर्गासाठी पण बघा काय दिले त्यांनी, तर या ठिकाणी खाली घेऊन जातो तुम्हाला मी, इथे खाली आहे व्यावसायिक अर्हतेबाबत बघा सहावी ते आठवीला इथे पण त्यांनी काय वापरला शब्द, तर एक तर तुम्ही T E T paper one paper two qualified असावं किंवा किंवा इथे सी टी टी पण दिलेलं आहे. बघा सी टी टी दिसतं इथे सहावी ते आठवी, सहावी ते आठवी टी ई टी दिलेला आहे आणि याला सी टी टी पण आहे. बरं ठीक, इथे त्यांनी सी टी इथे मेन्शन नाही आहे पण ते चालणार आहे. आता एक ते पाचला चालतं म्हणजे सहा ते आठला पण हंड्रेड पर्सेंट चालणारच आहे. तर मी तुम्हाला अजून एक परिपत्रक दाखवतो. बघा अजून एक परिपत्रक आहे ते बघूया आपण दुसरं. आता तुम्हाला माहिती आहे नववी आणि बारावी, नववी दहावी अकरावी बारावीला टी ई टीची सी टीची गरजच नाही, फक्त एक ते आठच्या वर्गांनाच गरज आहे. दुसरं बघा, हे आता लेटेस्ट जी टेट एक्झाम झाली होती त्यामार्फत जी भरती प्रक्रिया राबवली गेली त्याचं एक सूचनापत्र बघा कधीच आहे हे बघा, चार नऊ दोन हजार तेवीसचं उमेदवारांना सूचना कुठे कुठून आलेल्या ह्या पवित्र पोर्टलवरनं आलेल्या ह्या सूचना आहे बुलेटिनद्वारे. बघा स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी पोर्टलद्वारे नोटीस देण्यात आली होती त्यांनी. बघा त्यातला हा मुद्दा आहे, त्यात त्यांनी चार नंबरचा मुद्दा बघा काय सांगितलाय, ज्यात त्यांनी सांगितलंय ज्या उमेदवारांच्या T E T oblique C T टीच्या माहितीमध्ये तफावत येईल अशा उमेदवारांना राज्यातील त्यांनी निवड केलेल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांना सदर उमेदवार आपणच असल्याचे सिद्ध करण्यासाठी विनंती अर्ज टी टी सी टी गुणपत्रिका व प्रमाणपत्र पत, टेट आवेदनपत्र, प्रवेशपत्र, गुणपत्रिका, ओळखीचा पुरावा इत्यादी घेऊन जावं. म्हणजे त्यांनी सांगितलंय की टेटमध्ये बघा, टेटचं होतं ना हे, टेट संदर्भात आहे, हे तुम्हाला टेटचा पण उल्लेख बघा. टेट सो प्रमाणपत्र तुम्हाला करायचं असतं बघा, जेव्हा तुम्ही शिक्षक भरती प्रोसेसमध्ये असतात, टेट दिल्यानंतर तुम्हाला पवित्र पोर्टलवरती सो प्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशन करावं लागतं. त्यातली ही प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये त्यांनी सांगितलं आहे तुमचे टी ई टी किंवा सीटीच्या मार्कांमध्ये काही गडबड असेल तर तुम्ही काय करू शकता, हे शिक्षणाधिकारी ऑफिस ऑफिसमध्ये जाऊन भेट देऊ शकतात. मग याचा अर्थ काय, सी टी टी आणि टी ई टी हे दोघंही चालतंय. दुसरा पॉईंट तोच आहे, टी ई टी सी टी मध्ये तफावत येत असल्यास उमेदवारांना त्यांच्या लॉग इनवर या मेनू अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ टी टी आणि सी टी बोथ इथे दोघांपैकी एक किंवा दोघंही इथे कन्सिडर केलं जातं. मग याचा अर्थ काय झाला की हे समकक्ष आहेत. मग पुढचा मुद्दा काय आहे, पुढचा मुद्दा T T and C T exam दोन्ही समकक्ष आहेत का, तर यस, याचं उत्तर आहे हो, याचं उत्तर आहे हो, दोघंही समकक्ष आहे. यस, दोघंही समकक्ष आहे, तुम्ही एक्झाम देऊ शकतात. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना टी ई टी मध्ये कमी मार्क आले, ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला सी टी टी पण द्यायची आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय मला कमी मार्क म्हणजे ओपन सारखे नव्वद मार्क मला मिळालेले नाहीये किंवा मिळू शकत नाही आत्ताच्या टी ई टीमध्ये, अशा उमेदवारांनी लगेच फ्लोमध्ये अभ्यास चालू ठेवावा आणि आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची एक्झाम नक्की द्यावी, ज्यामध्ये नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क आणण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला ओपनच्या जागा पण मिळतील. पण ॲज अ शिक्षक म्हणून तुम्ही ऑलरेडी आहात आणि तुम्हाला फक्त टी ई टी बंधनकारक होती, देणं बंधनकारक असेल असं तुम्ही म्हणत असाल आणि तुम्ही जर टी ई टी दिली असेल आत्ताची आणि तुम्हाला कॅटेगरीनुसार ब्याऐंशी पॉईंट पाच म्हणजे त्र्याऐंशी प्लस मार्क पडले असेल कॅटेगरीनुसार, तर तुम्हाला नाईन्टी प्लसची गरज नाहीच आहे, तुम्हाला फक्त पात्र व्हायचं आहे. पण ज्या उमेदवारांना शिक्षक व्हायचं आहे त्यांनी नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क नक्की पाडावा पात्रतेच्या परीक्षेमध्ये, म्हणजे टी टी किंवा सी डीमध्ये, जेणेकरून टेट मार्फत तुम्हाला ओपनच्या जागा सुद्धा मिळतील. यावरती डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघा, किंवा अपेक्षित असेल तर मला कमेंटमध्ये टाका, याच्यावरती डिटेल व्हिडिओ पण मी घेतो. का तुम्हाला नाईन्टी नाईन्टी प्लस मार्क पात्रता परीक्षेमध्ये पाहिजेत याच्यावरचा व्हिडिओ मी घेऊ शकतो. मला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि परत एकदा सांगतो, ज्यांना सी टी टी दोन हजार सव्वीसची तयारी करायची, म्हणजे ॲड पंचवीसची आहे, होणार सव्वीसला एक्झाम आहे, सो त्याच्यासाठी तयारी तयारी तुम्ही जर करत असाल तर लगेच मार्गदर्शनच्या बॅचेस अवेलेबल आहे. महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने शिक्षक भरतीमध्ये आम्ही काम करतोय. याचे दाखले मी तुम्हाला देण्यापेक्षा तुम्हीच पाठीमागचे व्हिडिओ बघा आणि त्यात मुलांच्या कमेंट बघा. तीन तीन लाखापर्यंत एवढ्या पंधरा दिवसात व्हिडिओ गेलेला आहे शिक्षक भरतीचा, टी ई टीचा, त्यामध्ये मुलांच्या कमेंट पण बघा. एक्झाम देऊन आल्यानंतर जे व्हिडिओ आम्ही घेतले त्यावरती पण मुलांच्या कमेंट बघा. सो मुलांच्या कमेंटच सांगतील की आम्ही कशा पद्धतीने इथे बॅचेस लॉन्च करतो, मार्गदर्शन करतो, टू the point असं सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये आहेत. याचे डेमो सेशन पण आता यूट्यूबवरती चालू आहे, तुम्ही बघू शकता. डेमो सेशन बघून तुम्हाला अंदाज येईल की आमची टीम कशा पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करते. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू होते एक डिसेंबरला आणि रेकॉर्डेड बॅच आत्ता अवेलेबल आहे. रेकॉर्डेड बॅच घेतली तर फायदा असा आहे की तुम्हाला सगळे विषय ऑलरेडी इथे काय लेक्चर्स अवेलेबल आहे, तुम्ही कोणतंही लेक्चर बघू शकता. अडचण ज्या सब्जेक्टमध्ये, ज्या टॉपिकमध्ये, त्या टॉपिकवर जाऊन पण बघू शकता. लाईव्ह बॅच कशी आहे की दररोज लेक्चर असणार आहे, ते लेक्चर पाहून झालं किंवा नाही पाहिलं तरी ते रेकॉर्ड होऊन जातं आणि मग रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही किती बघू शकता. इथे काय जेवढे लाईव्ह होतील तेच रेकॉर्ड होणार आहे, इथे सगळे रेकॉर्डेड अवेलेबल आहे. सो चॉईस तुमची आहे, तुम्ही निवडू शकता. सो दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे, त्यासाठी ॲपवर तुम्ही डाउनलोड करू शकता इग्नाइट अकॅडमी नावाचं ॲपवरनं डायरेक्ट बॅचेस परचेस करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेले आहेत, काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या या सिरीजमध्ये येणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.